Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? OBC/SBC या कॅटेगरीबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये आपण काय पाहणार आहोत? MBBS, BMS, BDS, BHMS या चार कोर्सेससाठी OBC/SBC या कॅटेगरीला किती सीट्स आहेत या चार कोर्सेसला मुलांना आणि मुलींना, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? MBBS, BDS, BMS आणि BHMS OBC/SBC या कॅटेगरीचा कट ऑफ 2025चा काय येईल एक्सपेक्टेड, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि काही आत्ता सांगतो, SBC आणि OBC separate नाही काढलं मी, कारण की कसं आहे, थोडंसं कन्फ्युजन होत आहे. तर मी नंतर तुम्हाला SBCचं सेपरेटली शेअर करेल, पण यामध्ये SBC आणि OBCच्या सीट्स आहेत मुलांच्या आणि या कोर्सेसमध्ये, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी नवीन गव्हर्नमेंटचं कॉलेज आलेलं आहे आणि BDSचं देखील कॉलेज आलेलं आहे, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि लास्ट ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत या चार कोर्सेससाठी आणि सीट्स काय आहेत, ओव्हरऑल आपण सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. तो पण कोणत्या कॅटेगरीचा? आजची कॅटेगरी कोणती आहे? OBC/SBC या दोन कॅटेगरीचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. यानंतर 2025च्या काउन्सिलिंगला या चार कोर्सेससाठी OBC/SBC मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत MBBS आणि MBBS, BMS, BDS, BHMS या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी, आपण ते पाहणार आहोत. आणि ओव्हरऑल सीट्स किती आहेत आणि कॉलेजेस किती आहेत महाराष्ट्रामध्ये या चार कोर्सेससाठी, आपण ते पाहणार आहोत. आणि शेवटचं नवीन कॉलेजबद्दल मी अपडेट तुम्हाला देणार आहे. MBBS एक कॉलेज आलेलं आहे, BDS एक कॉलेज आलेलं आहे आणि दोन्ही गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा या ठिकाणी सीट्स आहेत. सो गाईज, या ठिकाणी 2024चा कट ऑफ आहे, म्हणजे गेल्या वर्षी किती आला होता शेवटच्या राऊंडला कट ऑफ, आपण तो पाहणार आहोत OBC/SBC साठी. आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल या वर्षीसाठी OBC/SBC साठी, आपण ते पाहणार आहोत. आणि डिफरन्स काय येईल या दोघांमध्ये, आपण ते थोडक्यात डिस्कस करू. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा महाराष्ट्रामध्ये MBBS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे. गव्हर्नमेंटसाठी कॉलेजेस आहेत 41, MBBS चे सीट्स आहेत 5850. यामधल्या MCC 15% all India कोट्याला किती गेलेले आहेत? 909. ओके, सो गाईज, SBC oblique OBC साठी मुलांना किती सीट्स आहेत गव्हर्नमेंटसाठी? 567. गेल्या वर्षी कट ऑफ काय होता? 629. यावर्षी मुलांसाठी कट ऑफ काय येऊ शकतो? 505 OBC oblique SBC च्या मुलांचा. ओके, 124 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC च्या मुलींना किती सीट्स आहेत गव्हर्नमेंट MBBS साठी? 269. त्यांचा कट ऑफ काय होता गेल्या वर्षी मुलींचा? 629. तर यावर्षी SBC oblique OBC च्या मुलींचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल MBBS गव्हर्नमेंटसाठी? 502. 127 मार्काचा फरक पडू शकतो या ठिकाणी. ओके, सो गाईज, यानंतर OBC oblique SBC ची PWD पहा. त्या ठिकाणी 46 जागा आहेत या ठिकाणी MBBS गव्हर्नमेंटला. 127 गेल्या वर्षी यांचा कट ऑफ होता OBC oblique SBC आणि यावर्षी 114 एवढा कट ऑफ येऊ शकतो. एक साधारणतः 13 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर OBC oblique SBC hill area मुलांसाठी 20 जागा आहेत हिल एरिया बरं का, आणि त्याचा कट ऑफ काय होता गेल्या वर्षी? 621 जास्त होता. तर यावर्षी साधारणतः हिल एरिया मुलांचा कट ऑफ काय येणार आहे? 498 OBC oblique SBC साठी आणि या ठिकाणी 123 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर हिल एरिया वुमनचा OBC oblique SBC साठी 7 सीट्स आहेत फक्त. यामध्ये 627 त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता MBBS गव्हर्नमेंटसाठी. तर यावर्षी MBBS गव्हर्नमेंटसाठी OBC oblique SBC hill area मुलींसाठी 495 एवढा कट ऑफ येऊ शकतो, 7 जागा आहेत. ओके, या ठिकाणी 132 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, सो गाईज, आता आपण काय पाहिलेलं आहे? Maharashtra मध्ये MBBS गव्हर्नमेंटसाठी OBC oblique SBC या कॅटेगरीला किती सीट्स आहेत मुलांना आणि मुलींना, त्यांचा गेल्या वर्षीचा कट ऑफ काय होता आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो डिस्कस केलेला आहे. लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पहा गाईज. कॉलेजेस आहेत टोटली 23, सीट्स आहेत 3220 आणि IQ ला सीट्स किती गेलेले आहेत? 472 इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे तिप्पट टाइम फीसनुसार. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पहा गाईज, OBC oblique SBC MBBS प्रायव्हेटसाठी मुलांना 201 जागा आहेत. 596 गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, यावर्षी 473 एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC oblique SBC साठी आणि 123 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात मुलांचा. ओके, यानंतर OBC आणि SBC च्या मुलींना एक साधारणतः 86 सीट्स देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी गेल्या वर्षी दोघांचा कट ऑफ काय होता? 596 आणि यावर्षी 479 एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींचा, OBC oblique SBC च्या मुलींचा, आणि 117 मार्काचा फरक एवढा पडू शकतो. आलं लक्षात? आता यानंतर पुढचा टॉपिक काय पाहायचं?
Maharashtra मध्ये BDS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 4, सीट्स आहेत 326. MCC all India कोट्याला म्हणजे 15%ला सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी 48 BDSच्या जागा गेलेल्या आहेत गव्हर्नमेंटच्या. जळगावचं नवीन BDSचं कॉलेज ऍड झालेलं आहे यावर्षी गव्हर्नमेंटचं. या ठिकाणी 50 सीट्स या ऍड झालेल्या आहेत. ओके, यानंतर OBC oblique SBC BDS गव्हर्नमेंटसाठी मुलांना 33 जागा देण्यात आलेल्या आहेत. 541 BDS गव्हर्नमेंटचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता OBC oblique SBCच्या मुलांचा, तर यावर्षी 470 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 71 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, मुलींना OBC oblique SBCच्या मुलींना BDS गव्हर्नमेंटसाठी 16 जागा आहेत, 16. ठीक आहे, या ठिकाणी 490 गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता मुलींचा, तर या वर्षी OBC oblique SBCच्या मुलींचा 473 पर्यंत एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी 17 मार्काचा फरक पडू शकतो BDS गव्हर्नमेंटसाठी. लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे चौथा आपला, Maharashtra मध्ये BDS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन काय आहे? कॉलेजेस आहेत 25, सीट्स आहेत 2400 आणि IQ म्हणजे इन्स्टिट्यूट कोट्याला गेलेले आहेत 360 जागा BDS प्रायव्हेटसाठी. ओके, आता आपण सीट्स पाहू गाईज. सो गाईज, पहिल्यांदा OBC oblique SBC मुलांच्या BDS प्रायव्हेटसाठी जागा आहेत 153. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ काय होता 333, यावर्षी 230 पर्यंत एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC oblique SBCच्या मुलांचा Maharashtra मध्ये BDS साठी. ओके, आणि 103 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC BDS प्रायव्हेटसाठी मुलींना 66 सीट्स देण्यात आलेले आहेत. 342 एवढा कट ऑफ गेल्या वर्षी मुलींचा होता, तर यावर्षी 227 एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC oblique SBCच्या मुलींना BDS प्रायव्हेटसाठी आणि 115 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर मेन टॉपिक काय आपला, Maharashtra मध्ये BMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन बघायची. कॉलेजेस आहेत 22, सीट्स आहेत 1786, AACCC 15% all India कोट्यासाठी 270 जागा गेलेल्या आहेत, जी की सेंट्रल गव्हर्नमेंटची काउन्सिलिंग आहे. ओके, OBC oblique SBC BMS गव्हर्नमेंटसाठी Maharashtra मध्ये 174 जागा देण्यात आलेल्या आहेत मुलांना. या ठिकाणी गेल्या वर्षी 458 हा कट ऑफ अगोदर होता, आणखीन एक शेवटचा राऊंड झाला त्या ठिकाणी 397 एवढा कट ऑफ आला OBC oblique SBCच्या मुलांसाठी. आणि आता यावर्षी किती कट ऑफ येऊ शकतो, 405 पर्यंत एवढा कट ऑफ राहू शकतो. ओके, आणि या ठिकाणी 53 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, OBC oblique SBCच्या मुलींना 82 जागा देण्यात आल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ 431 होता, अजून एक शेवटची सीट राहिली होती तर 378 ला गेली, तर ओव्हरऑल 409 पर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ जाऊ शकतो OBC oblique SBCच्या मुलींना BMS गव्हर्नमेंटसाठी आणि 22 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर सर्वात इम्पॉर्टंट काय आहे? BMS private. So पुढचा टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये BMS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेजेस आहेत 104, यावर्षी 2 आलेले आहेत नवीन, 2 सीट्स आहेत 8181, IQ ला गेलेले आहेत 1226 जागा तिप्पट फीसनुसार IQच्या. यानंतर 15% all India quota, private quota only 52,000 वाला 1142 सीट्स आहेत. याचा व्हिडिओ तुम्हाला या कॅटेगरी सर्व झाल्यानंतर शेअर करेल. ओके, आता पहा गाईज, OBC/SBC BMS प्रायव्हेटसाठी मुलांना 438 जागा देण्यात आलेल्या आहेत, 438. ओके, दोघांच्या सीट्स आहेत. ठीक आहे, यामध्ये गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ काय होता? 323, तर यावर्षी 260 एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC/SBCच्या मुलांसाठी. ओके, आणि 63 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. ओके, यानंतर OBC/SBC च्या मुलींना 185 सीट्स आहेत BMS प्रायव्हेटसाठी. तर गेल्या वर्षी त्या मुलींसाठी किती कट ऑफ होता? 326, तर 2025ला 267 एवढा कट ऑफ राहू शकतो OBC/SBC च्या मुलींना. ओके, आणि 59 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, महाराष्ट्रामध्ये BHMS गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पहा. कॉलेज फक्त एक आहे जळगावचं, सगळ्यांना माहितच आहे. सीट्स आहेत 63, 15% all India quota, EEEEEC साठी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी 9 जागा केलेल्या आहेत BHMS गव्हर्नमेंटची. ओके, यानंतर पहा BHMS गव्हर्नमेंटसाठी OBC/SBC च्या मुलांना 7 जागा देण्यात आलेल्या आहेत. 310 एवढा गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता. BHMS गव्हर्नमेंटसाठी 295 एवढा कट ऑफ येऊ शकतो यावर्षी आणि या ठिकाणी 15 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता OBC/SBCच्या मुलींना BHMS गव्हर्नमेंटसाठी फक्त आणि फक्त 3 जागा देण्यात आलेल्या आहेत. 303 तेवढा यांचा कट ऑफ होता गेल्या वर्षी. यावर्षी OBC/SBCच्या मुलींचा BHMS गव्हर्नमेंटसाठी 297 एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि 6 मार्काचा फरक पडू शकतो गेल्या वर्षीच्या तुलनेत गव्हर्नमेंटसाठी, बरं का. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये BHMS प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन. BHMS प्रायव्हेटसाठी कॉलेजेस आहेत 55, सीट्स आहेत 4360, IQ साठी 656 जागा गेलेल्या आहेत. 15% ऑल इंडिया कोटा जो प्रायव्हेटचा आहे 52,000 वाला, यांना देखील 570 जागा देण्यात आलेल्या आहेत BHMS साठी. हे व्हिडिओ तुम्हाला खूप मेन आहे, ते नंतर शेअर करेल मी. ओके, याचा फायदा काय असेल, ठीक आहे. आता काही OBC/SBC च्या मुलांना BHMS प्रायव्हेटसाठी 208 सीट्स देण्यात आलेले आहेत. 231 BHMS प्रायव्हेटचा गेल्या वर्षीचा कट ऑफ होता, तर यावर्षी BHMS साठी मुलांना 152 एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC/SBCच्या मुलांना. ओके, यानंतर 79 मार्काचा फरक पडू शकतो. ठीक आहे, यानंतर OBC/SBC च्या मुलींना BHMS प्रायव्हेटसाठी 99 सीट्स देण्यात आलेले आहेत 2025च्या काउन्सिलिंगला.
एक साधारणतः 237 गेल्या वर्षी यांचा कट ऑफ होता, तर या वर्षी 154 एवढा कट ऑफ येऊ शकतो OBC oblique SBC च्या मुलींसाठी आणि 83 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, सो गाईज, लक्षात आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे. Maharashtra मध्ये MBBS, BMS, BDS, BHMS साठी OBC oblique SBC साठी कट ऑफ काय येईल 2025चा आपण तो पाहिलेला आहे. आणि मुलांना आणि मुलींना OBCच्या आणि SBCच्या किती सीट्स देण्यात आलेले आहेत आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके, आता शेवटच्या नोट्स आहेत पहा गाईज. सो गाईज, पहिल्यांदा पहा, don't take risk guys, कुणीही रिस्क घ्यायची नाही MBBS साठी. तुम्ही जर MBBS ॲब्रॉडमध्ये करत असाल तर आता सांगतो, स्वतःचा जीव रिस्कमध्ये ठेवून तिकडे जायची गरज नाहीये, कारण की आता या सध्याच्या सिच्युएशनला अदर कंट्रीला देखील काय होईल सांगता येणार नाही. जात असाल तर तुमच्या रिस्कवरती जा, पण त्या शिक्षणाचा काही फायदा नाहीये, कारण की एक वर्ष एक्स्ट्रा त्या ठिकाणी तुमचं जाईल महाराष्ट्राच्या तुलनेत. आलं लक्षात? तर तुमची इच्छा असेल जायची तर जा. ओके, आणि शेवटची नोट काय आहे, MBBS पेक्षा जर तुम्हाला MBBSच करायचं आहे अदर कंट्रीमध्ये करण्यापेक्षा अदर स्टेटला ट्राय करा. आणि इन केस MBBSला तुमचा नंबर लागत नसेल तर अदर स्टेट किंवा Maharashtra मध्ये BMS करा, ते सर्वात चांगलं राहील तुम्हाला, कारण की तुम्ही Maharashtra मध्ये किंवा अदर स्टेटमध्ये थोडंसं सेफ तरी राहताल, अदर कंट्रीमध्ये सेफ राहायचे चान्सेस नाही आहेत. जायचं असेल तुमच्या रिस्कवरती जा, कारण की तिकडं आता जायला तुम्हाला मजा येईल, जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं तुम्हाला समजेल, कारण की एकावरती किंवा दुसऱ्यावरती तुमच्या शेजारी शेजारी गेलेला आहे तर मी पण जाणार या दृष्टीने जर तुम्ही जात असाल तर तुम्ही सक्सेस मिळू शकणार नाहीयेत. आलं लक्षात? ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये क्लिअरली विचारा, तुमची कॅटेगरी टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमचा स्कोअर टाका आणि तुम्हाला काय करायची इच्छा आहे ते शेअर करा. ओके, मी तुम्हाला लगेच त्याचा आन्सर दिला जाईल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.